हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. तर कोणतीही आपण स्वामींची सेवा चालू करताना किंवा कोणत्याही देवाची सेवा चालू करताना तुम्ही संकल्प घेणं खूप गरजेचं असतं. आता संकल्प म्हणजे काय, तर थोडक्यात मी तुम्हाला सांगते की संकल्प म्हणजे आपण जी कोणती सेवा चालू करणार आहे ती सेवा आपण नित्यनियमाने करणं, त्याला म्हणतात संकल्प. किंवा आपण जी सेवा चालू करणार आहे ती दररोज आपण त्याच वेळेला त्याच ठिकाणी आपण जी सेवा करतो त्याला म्हणतात संकल्पयुक्त सेवा. कारण की आपण बांधलं गेलेलो असतो देवासोबत की आपण ह्या ह्या कारणासाठी हा हा संकल्प केलेला आहे आणि तो निर्विघ्नपणे आपली जी इच्छा आहे ती पूर्ण व्हावी आणि आपली जी सेवा आहे ती निर्विघ्नपणे पार व्हावी, यासाठी आपल्याला संकल्प करायचा असतो. तर संकल्प आपल्याला आपण कोणतीही सेवा चालू करतो, उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगते की तुम्ही गुरुचरित्राची पारायणाची सेवा जर चालू करणार असेल तर त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला संकल्प घ्यावा लागतो. स्वामी समर्थ सारामृताची सेवा जर तुम्ही ते सुद्धा पारायण लावलं असेल तर त्याच्या अगोदर पण तुम्हाला संकल्प करावा लागतो. तुम्ही तारक मंत्राची सेवा करत असाल तर त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला संकल्प करावा लागतो, किंवा तुम्ही नामस्मरणाची सुद्धा सेवा करत असाल तर त्यासाठी सुद्धा आपल्याला संकल्प घ्यावा लागतो. संकल्पच घेऊन आपल्याला सेवा करायची असते असं काय नाही. तुमच्या मनात इच्छा असेल आणि तुमचं कोणतंही कार्य किंवा कोणतंही काम पूर्ण होत नसेल, किंवा तुम्हाला जर आता समजा तुमच्या मुलाच्या नोकरीसाठी असेल, कुणाला बाळ होत नसेल किंवा कुणाला घर घ्यायचं असेल, अनेक समस्या असतात, त्याच्यासाठी आपल्याला संकल्प घेऊन आपल्याला सेवा चालू करायची असते. आणि संकल्प घेऊन आपण जी सेवा चालू करतो ती सेवा आपण म्हणजे निर्विघ्नपणे आपण पार पाडतो, कारण की आपल्याला माहिती असतं की आपल्याला ह्या आपण संकल्प केलेला आहे आणि ही ही सेवा आपल्याला करायची आहे. जर आपण विदाऊट संकल्प आपण जे सेवा करतो तेव्हा कसं आपल्याला थोडासा कंटाळा आला काय आला की आपण ती सेवा करत नाही, किंवा आपल्याला कुठं बाहेर जायचं असेल तर ती सेवा आपण स्किप करतो. तर संकल्पयुक्त जेव्हा सेवा आपण करतो त्यावेळेला आपण त्या सेवेशी आपण बांधलो गेलेलो असतो. म्हणून ही संकल्पयुक्त सेवा कशी करायची किंवा संकल्प आपण कसा घ्यायचा हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर संकल्प घेताना आपल्याला सुरुवातीला जर आता समजा मला नोकरीसाठी किंवा मला घर घेण्यासाठी जर समजा मला संकल्प मी केलेला आहे तर सगळ्यात अगोदर उठून आपल्याला स्वामींच्या मंदिरात, मठात, केंद्रात कुठं जवळ असेल तिथं आपल्याला जायचं आहे. जाताना आपल्याला खडीसाखर, एक फूल आणि एक नारळ घेऊन आपल्याला जायचं आहे. आपल्याला स्वामी महाराजांच्या समोर जाऊन मुजरा करायचा आहे आणि खडीसाखर, नारळ आणि फूल स्वामींच्या चरणी अर्पण करायचं आहे. मनोमनी आपल्याला प्रार्थना करायचं आहे की हे स्वामीराजा, जी मी ही सेवा चालू करणार आहे संकल्पयुक्त, ही सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पार करून घ्या तुम्ही आणि माझ्या पाठीशी तुम्ही उभं राहा. मला कोणत्याच प्रकारचा आळस येऊ देऊ नका, ही सेवा माझी व्यवस्थित निर्विघ्नपणे पार पडू द्या असं आपल्याला बोलायचं आहे. मुजरा करायचा आणि आपल्याला घरी निघून यायचं आहे. तर घरी आल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या देवघरात स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही स्वामींची सेवा करून संकल्प करणार असाल तर कोणत्याही देवाची तुम्ही जर सेवा करणार असाल किंवा संकल्प करणार असाल त्यांचा फोटो किंवा मूर्ती असणं खूप गरजेचं आहे. तर स्वामींचं मी उदाहरण देते तुम्हाला की स्वामींची मी आता सेवा करते तर मी स्वामींचा फोटो किंवा मूर्ती समोर आपण बसायचं आहे, बसताना आसन घ्यायचं आहे आणि आपल्याला संकल्प करायचा आहे की आपण जी कोणती सेवा करणार आहे, म्हणजे तुम्ही तारक मंत्राची करा, नामस्मरणाची करा किंवा सारा अमृताची करा, गुरुचरित्राचा पाठ लावा, कोणतीही सेवा तुम्ही जर करत असाल तर संकल्प कसा घ्यायचा तर आता मी तुम्हाला इथे थोडक्यात दाखवणार आहे. आपल्याला संकल्प घेण्यासाठी काय काय लागणार आहे आपल्याला साहित्य ते बघू शकता. इथं आपल्याला तामण लागणार आहे एक, आणि पाणी घ्यायचं आपल्याला, प्यायचं पाणी घ्यायचं, एक चमचा घ्यायचा आणि आपल्याला फूल आणि अक्षदा घ्यायचेत. फूल आणि अक्षदा घ्यायचे. तर आपल्याला सुरुवातीला काय करायचं, आपल्याला आचमन करून घ्यायचं आहे सुरुवातीला. तर आचमन आपण कसं करायचं इथं बघू शकता. आपल्याला डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं अशा पद्धतीने आणि आपल्याला प्यायचं आहे ते पाणी. ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम नारायणाय नमः असं आपल्याला 3 वेळा पाणी ते पिऊन घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला करायचं आहे की त्याच हातामध्ये आपल्याला थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत. हे बघा अशा प्रकारे त्यामध्ये असं फूल घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं असं पाणी टाकायचं आणि आपल्याला बोलायचं आहे आपलं नाव. तर जे पण तुमचं नाव असेल ते तुम्ही बोलायचं आहे. आता माझं नाव रेश्मा आहे तर मी इथे सांगते की माझं नाव रेश्मा आहे. आपलं गोत्र सांगायचं आहे. जर गोत्र माहिती नसेल तर आपण काश्यप असं बोलायचं आहे. आणि आपण ही सेवा कशासाठी करतोय ते बोलायचं आहे मनामध्ये, की तुम्ही तुमच्या घरासाठी करताय, तुमच्या मुलाच्या नोकरीसाठी करताय की तुमच्या मिस्टरांच्या नोकरीसाठी करताय किंवा XYZ तुम्हाला जे काय तुमची इच्छा असेल ते बोलायचं आहे. आणि ती स्वामीराजा तुम्ही निर्विघ्नपणे माझ्याकडून सेवा ही पार पडू द्या अशी प्रार्थना करायची आहे स्वामींना. आणि आपल्याला हे जे पाणी आहे आणि हे फूल वगैरे ते असं तामणामध्ये सोडायचं आहे अशा प्रकारे.
हे असं सोडायचं आहे. हे पाणी आपल्याला तुळस सोडून बाकी कोणत्याही झाडाला आपण व्हायचं आहे हे पाणी. तर असं आपल्याला संकल्प करून घ्यायचा आहे. तर आपण बघितलं की आपल्याला संकल्प कसा करायचा आहे घरच्या घरी. आता काय काय लोकांना असं वाटतं की प्रत्येक गुरुवारी जर आपण स्वामींचं गुरुवार करणार असेल 11, 21, तर असं वाटतं की प्रत्येक गुरुवारी संकल्प करायचा असतो का, किंवा आपण खडीसाखर आणि नारळ आणि फूल घेऊन आपण जे स्वामींच्या मंदिरात मठात जातो तो संकल्प आहे का? तर असं काय नाही, हे कन्फ्युजन आहे बऱ्याचशाच ताईंचं वगैरे दादांचं असतं. तर तुम्हाला मी सांगेन, आपण जेव्हा स्वामींच्या केंद्रात मठात जातो ना, जेव्हा नारळ खडीसाखर आणि फूल घेऊन, ते आपण स्वामींना प्रार्थना करायसाठी चाललो आहे की ही सेवा मी करत आहे आणि ही निर्विघ्नपणे तुम्ही पार करून म्हणजे पूर्ण होऊ द्या आणि तुमचा आशीर्वाद माझ्यावर असू द्या, म्हणून आपण प्रार्थना करायसाठी आपण जातो तिथे. आणि घरी आल्यानंतर आपण आपल्या देवघरासमोर ते जो घेतो ना तो संकल्प असतो आणि संकल्प हा फक्त एकदाच घ्यायचा असतो. काय काय लोकांचं असं म्हणणं आहे की संकल्प सोडणं म्हणजे काय आणि संकल्प घेणं म्हणजे काय. संकल्प सोडणं आणि संकल्प घेणं ही एकच गोष्ट आहे, म्हणजे त्यालाच म्हणतात संकल्प घेणं आणि संकल्प सोडणं हे एकच आहे. जे आपण म्हणतो ते की संकल्प आपण सोडला किंवा संकल्प आपण घेतला. तर काय काय लोकांना असं वाटतं संकल्प सोडणं म्हणजे ह्याचं उद्यापन असतं का काय, आणि त्यावेळेला आपल्याला ते करायचं असतं का काय, संकल्प सोडायचा असतो, असं काहीतरी म्हणजे कन्फ्युजन असतं. तर असं काही नाही, सुरुवातीलाच आपल्याला हा संकल्प घ्यायचा आहे. जर तुम्ही स्वामींची सारामृताची एक 11 गुरुवारची सेवा करत असाल तर तुम्हाला उद्यापन करणं गरजेचं असतं आणि जर तुम्ही तारक मंत्राची सेवा करत असाल तर उद्यापन वगैरे त्याला काही नसतं. यथाशक्ती तुम्ही गरिबाला दान वगैरे देऊ शकता किंवा जे पुजारी असतात त्यांना तुम्ही दान देऊ शकता, अन्यथा तुम्ही दानपेटीमध्ये दान करू शकता. स्वामींना जे काय गोडाधोडाचा नैवेद्य असेल तो लावू शकता, बाकी काही नाही ह्याच्यामध्ये. तर तुम्हाला मी सांगितलं की घरच्या घरी आपल्याला जर स्वामींच्या केंद्रात जायला वेळ नाही भेटला किंवा आपल्याला जमतच नसेल, आपल्या इथं जवळपास केंद्र मठ मंदिर नसेल, तर आपण घराच्या घरी पण आपण देवघरातसुद्धा आपल्या असंच खडीसाखर, नारळ आणि फूल देऊन आपण स्वामींना प्रार्थना करून संकल्प घेऊ शकतो घरच्या घरी. असं काही नाही की तुम्ही मठामध्येच गेलं पाहिजेत किंवा केंद्रामध्ये गेला पाहिजे. तुमच्या जवळ असेल तर तुम्ही नक्कीच जा, नसेल तर तुम्ही घरातसुद्धा तुम्ही असं स्वामींना प्रार्थना करून संकल्प घेऊन तुम्ही सेवा चालू करू शकता. तर मी तुम्हाला दाखवलं की आजच्या आपल्या ह्या video मध्ये की घरच्या घरी आपण संकल्प कसा घ्यायचा असतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही कोणकोणती सेवेसाठी हा संकल्प घेऊ शकता. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला नक्की मला comment मध्ये सांगा. video आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन video मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.